तर नमस्कार मित्रांनो, Shetichyn Navin vata आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी आहे आता उत्तराखंडमध्ये. तर काही यात्रेच्या निमित्ताने इकडे आलतो. तर इथली शेती दाखवावीशी वाटली म्हणून मी इथं थांबतोय. तर हे पाहू शकता, ह्या ठिकाणी संपूर्ण बांधावर एक टप्पे टप्पे करत ही शेती केली गेली आहे. तर हे पाहू शकता, एक लिंबूचं झाड आहे आणि खाली एक मिरची, बटाटा बटाटा लागवड केलेली आहे, काही गेवडा आहे आणि ही आपली हळद ही पण या ठिकाणी दिसत आहे. तर तुम्हाला थोडंसं दाखवायचा प्रयत्न करेन मी वर जाऊन अजूनही काय काय आहे या ठिकाणी. तर ही शेती संपूर्ण अशी बंदिस्त टाईपमध्ये आहे. तर ह्या ठिकाणी हे आपले जे माठ वगैरे त्याला काहीतरी म्हणतात ते आहेत ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि समोर बटाटा आहे, बटाटा, हळद आणि घेवड्याचे झाड ह्या ठिकाणी पाहायला मिळत आपल्याला. तर अशी ही शेती ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. हां, ह्या ठिकाणी पाहू शकतो आपण सोयाबीन आहे ह्या ठिकाणी, इथं खुरपणी वगैरे केली. ह्या ठिकाणी मका आहे. तर अशा पद्धतीचे हे छोटे छोटे बांध करत यांनी शेती तयार केलेली आहे. आता ह्याच्यामध्ये काही नाही दिसत असं. तर संपूर्ण पाहू शकता एक टप्पे टप्पे केलेले आहेत ह्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी सुद्धा पाहू शकता, त्या ठिकाणी बटाट्याची शेती केलेली आहे आणि संपूर्ण असे छोटे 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 बांध करत या ठिकाणी शेती केली जाते. तर आपल्या इथं आपण जसे आपल्या महाराष्ट्रामध्ये शेती पाहतो तर सपाट शेती आहे आणि आपण जो परिसर पाहतात तर हा परिसर संपूर्ण पा अशा डोंगराचा परिसर आहे. आणि प्रत्येक ठिकाणी ह्या ठिकाणी असंच नाही तर ह्या ज्या परिसरामध्ये सर्वच ठिकाणी असे छोटे छोटे जमिनीचे बांध करत त्या ठिकाणी त्यांची शेती केली. आणि ह्याला एक कुंपण केलेलं आहे बघा त्यांनी, अशा पद्धतीचं कुंपण आहे. तर ही ह्या ठिकाणी जे तुम्हाला मी दाखवलं ते एक आवर्जून दाखवा असं वाटलं म्हणून मी तुम्हाला दाखवलं, कारण की ह्या परिसरातलं जे शेतकऱ्यांचं जीवन आहे हे थोडंसं वेगळ्या पद्धतीचं आहे. कारण की आपल्या इथं सर्व सुखसोयी आहेत, तसं इथं तसं नाही आहे. ह्या ठिकाणी जर पाहिलं तर अनेक अडचणी आहेत, डोंगर उतारा शेती आहे. तर ही शेती कशी वाटली तुम्हाला हे नक्की मला सांगा. कारण की आता जर आपण पाहिलं तर ह्या ठिकाणी ते बटाट्याची एक शेती तुम्हाला आहे, ह्या इथे शेजारी आहे, तुम्हाला ते दाखवायचा प्रयत्न करेन मी. तर हो काय समोर हे दिसतंय ह्या ठिकाणी ती बटाट्याची शेती आहे ह्या ठिकाणी. हा समोर हो काय इथं बटाटा लावलेला आहे. एकदम छोटे छोटे असे दोन दोन वाफ्याच्या आकाराचे हे असे वाफे केलेले आहेत, वाफेच मला वाटते. ह्याच्यामध्ये मिरची लावलेली आहे इथं, इथं मिरची, समोर बटाटा आहे.
तर हे आपले गेवड्या गेवड्याचे वेल आहेत. तर अशा पद्धतीची शेती आहे. तर पुन्हा एकदा Shetichyn Navin vataमध्ये आपलं स्वागत आहे. तर उत्तराखंडमधली शेती दाखवताना इथं असं समजतं की ह्यांना पाण्याचा सोर्स म्हणजे एकच आहे की जे डोंगरावरून पाणी येतं त्या पाण्याला पाईप लावून आपण ह्या ठिकाणी ह्या शेतीमध्ये पाणी आणायचं पाईपमध्ये, आणि ह्या प्रकारे अशा प्रकारे छोटे छोटे बांध बनवून ह्या ठिकाणी शेती केली जाते. तर शेती जर मध्ये पाहिलं तर पिकं जर मुख्यतः पाहिलं तूर, आता हे आहे आपलं भात शेती आहे, परंतु सर्व डोंगराच्या पाण्यावरच शेती, यांना मोटरचा वगैरे काही काही सोर्स नाही. तर तुम्हाला मी अजून एक शेती दाखवतो या साईडला, सोयाबीन शेती. हे बघा, तर पाहू शकता किती छोट्या ह्याच्यामध्ये ही शेती केली जाते. साधारणतः एक सतरा अठरा फूट रुंदी आहे, ह्याच्यामध्येच ही शेती केली जाते. तर आता ह्याच्यामध्ये सोयाबीन आहे, पलीकडे त्या घराच्या पलीकडल्या साईडला तूर आहे, इथं बा तांदूळ म्हणजे आपला भात आहे. तर अशा प्रकारची शेती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. थोडंसं पुढं जर आपण पाहिलं तर सर्व ह्या साईडला आपला भातच पाहायला मिळत आहे. आणि त्या ठिकाणी साधारणतः सगळं जर विचार केला तर सगळीकडे उतारावर शेती केली जाते. तर ही शेती पाहायला आपल्याला म्हणजे पाहण्याचा आणि सांगण्याचा एकच उद्दिष्ट आहे की आज आपल्या महाराष्ट्रामध्ये इतके डेव्हलपमेंट आहे, परंतु ह्या ठिकाणी जर पाहिलं तर डेव्हलपमेंट शेतीच्या बाबतीत काही नाही आहे. पाण्याचे स्रोत शेजारून गंगा नदी वाहते, परंतु त्यांना आताही डोंगरावरच्या पाण्यावरच शेती करायला लागते. तर ही एक वेगळ्या प्रकारची शेती आपल्याला पाहायला मिळते. तर ही शेती जर आवडली तर नक्कीच चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.